दोन SANGLI. संजय पाटील यांनी पाच वर्षात काय केलं? स्वयंसेवक संघाच्या विरोधात बोलणाऱ्या माणसाला उमेदवारी का दिली? पृथ्वीराज देशमुख यांचा घरचा आहेर. पाच वर्षात खासदार संजय पाटील यांनी काय काम केलं? पक्षविरोधी काम करूनही त्यांच्याच पदरात उमेदवारी टाकण्यात आली, अशा शब्दात भाजपाचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी टीका केली आहे. पलूस येथे बूथ प्रमुखांची बैठक पार पडली. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र लोकसभा प्रमुख शेखर इनामदार, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, दीपक शिंदे आदी उपस्थित होते. यावेळी देशमुख म्हणाले की पाच वर्षात खासदारांनी SANGLI मतदारसंघात पक्षाचे किती कार्यक्रम घेतले? आम्ही पक्षात काम करत असताना काय चुकलो? आम्ही जिल्हा परिषद आणली, महापालिका महानगरपालिका आणली आणि तुम्ही बैठक न घेताच खासदारांची उमेदवारी जाहीर केली. याची काय गरज होती? ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केलं त्याच खासदारांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. इच्छुक असूनही आम्हाला का डावललं गेलं? याचं उत्तर आमच्या कार्यकर्त्यांना कोणत्या पद्धतीनं द्यायला हवं? पक्षाच्या विरोधात तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात बोलणारा माणूस उमेदवार म्हणून कोणत्या आधारावर जाहीर केला? यावेळी भाजपचे पलूस तालुकाध्यक्ष मिलिंद पाटील, रामानंद पाटील, सर्जेराव नलवडे, रोहित पाटील, विजय पाटील, प्रकाश बिरजे, प्रकाश गडले, संजय सुर्वे, राजेंद्र लाड, दत्तू सूर्यवंशी आदी उपस्थित होते. माझी नाराजी पक्षाविरोधात नाही, खासदारांनी पाच वर्षात काय काम केलं याबाबत बैठकीत प्रश्न उपस्थित केले. पक्षविरोधात त्यांनी केलेल्या कामाचा उल्लेख केला. त्यांच्याबद्दल पक्षात नाराजी असताना उमेदवारी दिली गेल्याने आम्ही सवाल उपस्थित केले. पृथ्वीराज देशमुख माजी आमदार, भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
वरवरचं भाषण करायला मला काय आवडत नाही. माझी विनंती एक आहे की भारतीय जनता पार्टीनं आम्ही अध्यक्ष असताना, भारतीय जनता संग्राम जिल्हा परिषद अध्यक्ष असताना पक्षाच्या कामात आम्ही कुठे कमी पडलो, पक्षाचं काम ताकदीने केलं, परंतु पक्षाकडून प्रसाद काय मिळाला तर ही जागा शिवसेनेला दिली आणि आम्हाला थांबावं लागलं. शिवसेनेला सहा हजार मतं पडली, आमचे कार्यकर्ते बाहेर पडले नाही आणि वीस हजार मतं लोकांना पडली आणि समोरचा उमेदवार ऐंशी नव्वद हजार मतांना का लाख मतांना निवडून आला.
म्हणजे ही संघटना उभा करायची, चालवायची, सगळं शिजवायचं आणि ज्यावेळेला वाढून घ्यायचं त्यावेळेला दुसऱ्याच्या ताटात ओतायचं. हे किती दिवस चालणार? मोदींच्याकडे बघून, देवेंद्र भाऊकडे बघून, चंद्रकांत दादाकडे बघून, तुमच्याकडे बघून आम्ही पक्षाचं काम करतोय. आमच्या लेवलवर आमची संघटना आम्ही ठेवलेली आहे. एवढा खटाटोप केला, एवढं सगळं उभारणी केली आणि धाडदिशी वरच्या लेवलवर भानगडी झाल्या आणि तो मतदारसंघ तुम्ही सोडून दिला. पाच वर्षामध्ये एक खासदाराचा कार्यक्रम जर ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा झाला असेल तर मी घरात बसतो. जे कार्यक्रम झाले ते वेगळ्या पक्षाच्या लोकांच्या बरोबर झाले. आणि आज तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आठवतोय, वॉरियर आठवतोय, कार्यकर्ता आठवतोय. अरे पाच वर्ष तुम्ही गेला होता कुठे? आणि हे गंभीर प्रकरण आहे. ह्याच्यामध्ये एकदा ऐकतो, दोनदा ऐकतो, मागच्या वेळेला सुद्धा आम्ही सगळ्यांना मुरड घालून खाडेभाऊ तुम्ही होता, मुंबईत बैठक झाली, त्यात आम्ही कुठे कमी पडलो का? ताकदीने आम्ही लढलो, ताकदीने पार्टीची पार्टीचं काम केलं. आणि निवडून आल्यानंतर जर तुम्ही अशा पद्धतीने करणार असाल तर मग आम्हाला या गोष्टीचा या तुमच्या पुढे मांडणं गरजेचं आहे. पक्ष म्हणून आम्ही काम करू, परंतु या कार्यकर्त्यांच्या मध्ये कुणामध्ये उत्साह राहिलेला नाही. अशा पद्धतीने जर काम करायचं असेल तर खाडेभाऊ तुम्ही सात वर्ष का ची कारकीर्द आहे, आमच्याकडून कुठे घोटाळा झाला? जिल्हा परिषदेत आम्ही गद्दारी केली, महापालिकेत आम्ही गद्दारी केली, महापालिका घालवण्याचा प्रयत्न केला, झेडपी घालवण्याचा प्रयत्न केला. एक जर चूक आमच्याकडे असेल तर आम्ही घरात बसायला तयार आहे. परंतु पार्टीचा कार्यक्रम करून, आमचा कार्यक्रम करून परत निवडणुकीला उभा राहून पक्ष म्हणतोय पण आम्ही मतं घेणार, परंतु परत पुढच्या पाच वर्षात अनेक आमच्या नशिबाला तेच आणणार असाल तर त्याच्यावर आम्हाला गांभीर्याने विचार करावा लागेल आणि पक्षातल्या नेते मंडळींना आम्हाला याची जाब विचारावी लागेल. पाच वर्ष काय केलं तर ह्या मतदारसंघात भाजप कशी कमजोर झाली पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न करा. मग ह्याला ताकद दे, त्याला खासदार पण दे, आज कुणाला द्या त्याला द्या. आम्ही नागडच आहे, आम्ही उघडं नागडं असताना आम्ही पार्टी इथं लढवलेली आहे. अशा खासदार फंडानं ह्यानं आमचं काय होत नाही. परंतु भाऊ काम करायचं असेल तर करेक्ट करायचं, नसेल तर त्यांचं त्यांना कोणाला काय करायचं ते करू दे. आम्ही पक्षाबरोबर आहे, आमचा पक्षावर राग नाही, तुमच्यावर राग नाही, परंतु ही वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, ह्याच्यावर राग आहे आमचा आणि आम्ही काय कोणाला बोलायला घाबरत नाही. पक्ष म्हणायचं, पक्ष म्हणायचं, पक्षानं जवळ घ्यायचं, पक्षासाठी आम्ही काम करायचं आणि पक्षाने परत पक्षाच्या माध्यमातून आम्हाला लाथा घालायचं, हे बरोबर नाही. आणि याला सगळी कंटाळलेले आहेत. तुम्ही आलाय सगळी, तुमचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या पुढे आम्ही कोण जाणार नाही, परंतु आमच्या ज्या काय भावना आहेत ह्या तुम्हाला कळाल्या पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला माहित आहे, चला कामाला लागा, मागचं मागे गेलं, परंतु मागचं काय झालं ह्याच्यावर कुणी चर्चा करायची ताकद तुमच्यात नाही. ही चर्चा करावी लागेल तुम्हाला, तर तुम्हाला जिल्ह्यात.
Bureau report, S B N Marathi, Palus.